आमची पिकं ज्वारी, गहू सगळे वाळले.
प्यायला आम्हाला पाणी आता सध्या नाही.
मी किरण जाधव, उपसरपंच, साप ग्रामपंचायत. आम्ही दोन पाटबंधारे विभागाला निवेदन देण्यासाठी आलो. गेले पंचावन्न दिवस सा दोन बा पाटबंधाऱ्याला पाणी न आल्यामुळं साप गावातील ज्वारी आणि गव्हाचं भरपूर नुकसान झाले, वाळून गेलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही महिला सगळ्या ग्रामस्थ घेऊन पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो आणि येणाऱ्या काळात त्यांनी आश्वासन दिलं आहे की सात तारखेला पाणी सुटून दहा तारखेदरम्यान पाणी सप्लाय मिळेल. इथून पुढच्या महिन्याच्या रोटेशनसाठी शिंदे साहेबांना आम्ही भेटून त्यांच्याशी चर्चा करणार आहे.
मी शाखाधिकारी पूजा दहिफळे, धोम पाटबंधारे शाखा क्रमांक तीन रहिमतपूर. आपलं याआधीचं पाटबंधारे धोम धरणातून जे पाणी सुटलं होतं ते कंटिन्यू रोटेशन न होता आपलं वाईमध्ये वाई सब डिव्हिजनमध्ये काम सुरू असल्यामुळे आपण रोटेशन थांबवलेलं होतं. ते रोटेशन आपण सात तारखेला डॅममधून पाणी सोडून रब्बीचं आवर्तन क्रमांक दोन सुरू होईल व ते तीन चार दिवसामध्ये खाली पाणी येऊन आपण प्रथम साप गावाला पाणी देण्यासाठी प्राधान्य देऊयात. त्यासाठी मी स्वतः काही संचालकांना वगैरे घेऊन शिंदे साहेबांशी भेट घेईन. धन्यवाद.